चंद्रपुरातील अत्यंत सामान्य कुटुंबातील शारदा गजानन माद्यस्वार या तरुणीने सातत्यपूर्ण अभ्यास करून केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत दोनशे पंच्याऐंशीवी रँक पटकावून I A S पद पदाला गवसणी घातली आहे. शारदा ही चंद्रपूरच्या वडगाव प्रभागातील गजानन मंदिर परिसरातील माद्यस्वार दाम्पत्याची मुलगी आहे. तिच्या यशाने चंद्रपूरकरांची मान उंचावल्याने जनविकास सेनेचे अध्यक्ष पप्पू देशमुख यांच्या पुढाकाराने गजानन मंदिर परिसरातील नागरिकांनी तिच्या राहत्या घरी जाऊन आईवडिलांचा सत्कार केला. मुलीच्या कर्तृत्वाबद्दल आईवडिलांचा सन्मान झाल्याने दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू तरळू लागले होते. शारदाने चंद्रपूर येथूनच बारावीपर्यंत शिक्षण घेतले. सांगलीत बीटेक केले. बालपणापासूनच I A S बनण्याचे तिचे स्वप्न होते. ते पूर्ण करण्यासाठी जिद्दीने परिश्रम घेतले आणि यश प्राप्त केले. त्यामुळे जनविकास सेनेचे सर्व पदाधिकारी व परिसरातील नागरिक शारदाच्या घरी गेले. तिच्या पालकांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा छोटेखानी सत्कार केला. शारदाचे यश वडगाव प्रभाग तसेच संपूर्ण जिल्ह्यातील गौरवास्पद आहे. तिच्या यशाने पूर्ण विदर्भातील मग असलेल्या जिल्ह्यातून स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, अशी प्रतिक्रिया वडगाव प्रभागाचे माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी दिली. यावेळी परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.
अ, वडगाव प्रभागातील गजानन मंदिर परिसरात राहणाऱ्या सौ विजया व श्री गजाननराव अ, मादेश्वर या एका आमच्या जवळच्या कुटुंबातले, म्हणजे असं समजा की ती माझ्या बहिणीची मुलगी आहे, आमच्या कुटुंबातली शारदा नावाची ही मुलगी अत्यंत खडतर प्रवास करून यू पी एस सीच्या परीक्षेत तिनं घवघवीत यश मिळवलेलं आहे. या यशामुळे तिने आपल्या कुटुंबाचा नव्हे तर पूर्ण आमच्या वडगाव प्रभागाचा गौरव वाढवला, चंद्रपूर शहर आणि जिल्ह्याचाही गौरव वाढवला वाढवलेला आहे. या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे हजारो विद्यार्थी यापुढे स्पर्धा परीक्षामध्ये तयारी करतील, हा एक दुर्गम जिल्हा आपण समजतो, मागासलेला जिल्हा समजतो, शेवटच्या टोकावर आहे महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या अशा महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावरच्या जिल्ह्यातून आमच्या प्रभागातील एक मुलगी खडतर प्रवास करून यश यू पी एस सीची परीक्षा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवते. भविष्यामध्ये या जिल्ह्यातील, या शहरातील हजारो विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी ही गोष्ट आहे. त्यामुळे तिचं हे यश, या यशाची इतिहासात नोंद केल्या जाईल. तिच्या पुढील भवितव्यासाठी आम्ही तिला शुभेच्छा देतो. आमच्या कुटुंबातील एका मुलीने एक घवघवीत यश यू पी एस सीच्या परीक्षेत प्राप्त केलं, याबद्दल आम्हाला मनापासून आनंद आहे. त्यांच्या संपूर्ण परिवाराचा आम्ही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि एक छोटेखानी सत्कार आम्ही त्यांचा या ठिकाणी जनविकास सेनेतर्फे केलेला आहे आणि शारदाला पुन्हा एकदा भावी भावी आयुष्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो.